गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, व्हिडिओच्या सुरुवातीला मी जे काही लिहिलं आहे ना, हे जीवनाचं एक सत्य आहे. जोपर्यंत आपला श्वास चालू आहे ना, तोपर्यंत आपल्या अवतीभोवती संकटं नेहमी असतातच आणि ते कधी कोणत्या रूपामध्ये आपल्यावरती कधी आघात करेल हे सांगता येत नाही. असंच काहीसं झालं आहे आमच्यासोबत. म्हणजे ना, एक क्षणाचा तो वेळ होता आणि त्या एका क्षणामध्येच ना पूर्ण आयुष्य बदलून गेलं. आणि झालं असं की मी ना खूप वेळा म्हणजे व्हिडिओमध्ये ना माझ्या नंदेचा उल्लेख केला होता. मी एक दोन वेळा त्यांच्या घरी पण गेलेला व्हिडिओ वगैरे बनवलेला आहे. तर ती माझी नणंद जी मुंबईमध्ये राहते, त्यांनी ना म्हणजे जसं लग्न झालं त्यांचं, लहानपणीच लग्न झालं आणि लहानपणी लग्न झाल्यापासून त्यांनी ना एक अतिशय कष्टाने जीवन जगलं आहे आणि अतिशय कष्टाने त्यांनी म्हणजे जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटाचा ना हसतमुखाने त्यांनी सामना केला आहे आणि प्रत्येक संकटाला त्यांनी मात दिली आहे. पण आत्ता त्यांच्यावरती एवढं भयानक संकट आलं आहे ज्याचं ना काहीच तोड नाही आणि त्या खूप भयानक संकटात अडकलेल्या आहेत. आणि ते संकट आहे शारीरिकरित्या. म्हणजे जर माणसाचं शरीरच जर साथ देत नसेल ना, तर माणूस काहीच करू शकत नाही स्वतःसाठी किंवा आपल्या फॅमिलीसाठी. तर तसंच काहीतरी झालं आहे. तर माझ्या नंदेला ना अचानक म्हणजे ना त्या काम करत होत्या, सकाळी सकाळी उठून ना त्या डब्बा बनवायला उभ्या राहिल्या होत्या किचनमध्ये आणि अचानकच त्यांना ना चक्कर आली आणि चक्कर आल्यावरती ते ना खाली बसले एकदम आणि त्यानंतर त्यांना ना काहीच म्हणजे शुद्धच राहिली नाही. आणि त्यामुळे ना घरच्या लोकांनी त्यांना बाजूच्याच एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तिथे ॲडमिट केल्याच्यानंतर थोड्या वेळाच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना ना पॅरालाइज अटॅक आला आहे आणि हात म्हणजे जी उजवा हात आणि उजवा पाय जो आहे ना तो मूवमेंट त्याची बंद झालेली आहे आणि काम करत नाही. तर असं सांगितल्यावरती आम्हाला खूप आश्चर्याचा धक्का पोहोचला, कारण की अतिशय काबाड कष्ट करणारी बाई, एकदम ॲक्टिव्ह असणारी बाई, जी एक दिवससुद्धा घरी थांबायला नको म्हणते, रोजच्या रोज काम करणारं, रोजच्या रोज म्हणजे खूप कष्ट केले त्यांनी आणि त्यांच्यासोबत असं व्हावं हे कधी आम्ही विचारसुद्धा केला नव्हता. आणि असं कोणतंच कारण नव्हतं ज्यामुळे त्यांना अचानक असं होईल, कारण त्यांचं खाणं पिणं पण एकदम व्यवस्थित, नेहमी हिरव्या पालेभाज्या खाणं आणि जास्ती असं तेलकट वगैरे खात नव्हत्या. खाण्यामध्ये सुद्धा एकदम शिस्तीचं जगणं आणि कष्ट करणं, म्हणजे म्हणजे शारीरिक हालचाल पण होती, म्हणजे शरीर पण एकदम सुदृढ होतं त्यांचं. आणि अचानकच एका क्षणामध्ये असं शरीर, अर्ध शरीर निकामी होणं हे खूप भयानक घडलं. त्यामुळं ना म्हणजे त्यांच्या मनावरती काय आघात झाला असेल. म्हणजे जी बाई स्वाभिमानी, एकदम आत्तापर्यंत एकदम स्वाभिमानानं जीवन जगलेली, ज्यांनी प्रत्येकाला आधार आसरा दिलेला, कधीच कोणाचा आधार घेतला नाही त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये, पण प्रत्येकाचा आधार बनलेली ती बाई आज दुसऱ्याच्या आधाराची गरज लागते त्यांना, तर त्यांच्या मनावरती किती वाईट परिणाम झाला असेल हे विचार करूनच ना खूप वाईट वाटते मला. तर फ्रेंड्स, आता मी हे घरातलं जे काही काम आहे ते पटापट आवरून मुंबईला जाणार आहे त्यांना बघण्यासाठी. आणि लांबचा प्रवास आहे त्यामुळं ना माझा अख्खा दिवस तिकडेच जाईल, म्हणून पटापट सगळे घरातली कामं आवरल्याच्या नंतर मग मी तिकडे जाईन. आणि आता घरातली सगळी कामं झाल्याच्या नंतर ना थोडासा चहा पिते आणि त्यानंतर मग आता तयारी करून निघते मी. आणि ना खूप हे म्हणजे वाईट वाटत होतं की ज्यामुळं ना जेवणसुद्धा करायचं मन नव्हतं, त्यामुळे मी फक्त एक दोन ब्रेड खाल्ली चहासोबत आणि त्यानंतर मग पटकन निघाले. आणि एकदम आता कामाचा टायमिंग आहे, म्हणजे नऊ वाजलेले आहेत, त्यामुळं सगळे म्हणजे स्टेशनवर भरपूर गर्दी असेल. तर आता ग गर्दीमध्येच मी फर्स्ट टाईम जाणार आहे. इतर टायमाला कधीही ट्रेनचा प्रवास करायचा म्हणलं ना तर मी थोडासा टाईम चुकवून प्रवास करते, म्हणजे ज्या टायमाला गर्दी नसते त्या टायमाला मी येणं जाणं करत असते ट्रेनने. पण आज फर्स्ट टाईम मी गर्दीमध्ये जाणार आहे, तर बघूया जमतं की नाही मला. आणि आजकाल ना ह्या कर्जत साईडला पण भरपूर पब्लिक झालेली आहे, त्यामुळं ना अगोदर ना कसं व्हायचं, इथून जाताना ना गर्दी नसायची, येताना गर्दी असायची. पण आजकाल ना भरपूर गर्दी झालेली आहे, कारण खूप नवीन नवीन प्रोजेक्ट वगैरे झालेले आहेत इकडे आणि अतिशय स्वस्तामध्ये फ्लॅट वगैरे भेटतात, त्यामुळं भरपूर लोकांनी इथे फ्लॅट घेतलेले आहेत आणि भरपूर लोकं राहायला आलेले आहेत. त्यामुळं ना पहाटे म्हणा किंवा कुठल्याही टायमाला म्हणा स्टेशनवर ना फुल गर्दी असते. असा कुठलाच टाईम नाही ज्या टायमाला गर्दी नसते असं सांगायला.
तर आता इथे मी निघाली आहे स्टेशनला.
वन बी एच केला टू बी एच के कमी आहेत वाटतं त्यांच्याकडे. तुमच्याकडे टू बी एच के पण आहे का?
आहेत ना.
बघायला पाहिजे एक दिवशी येऊन वाचून विचारून बघून घ्यावं लागेल.
हां हां.
मुलगी आली ना का तिला सांगू, एक वेळा बघून तर घे तिथले पण फ्लॅट कसे आहेत.
हम्म, हम्म,
कारण तिचं चाललंय पुढे मागे एखादा आड कसं गावातलं आहे आमचं, असं हे नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. इथं त्या किती बापरे, किती गर्दी.
हो ना, बरं पण ते आज व्यवस्थित. मागच्या वेळेस मी अडकून गेली होती. एक दोन तीन बायकांनी मुलींनी ओढलं मग मला.
हा हा.
आज व्यवस्थित आहे सिस्टीम, ते मला बघायला पाहिजे.
तर फ्रेंड्स, एक ना माझ्यासोबत एक आजी होत्या, म्हणजे नुकतीच ओळख झाली होती स्टेशनवरती आणि त्यांच्यासोबत मी आले ठाण्याला आणि ठाण्यातच त्यांना तिथंच तो त्यांचा लास्ट स्टॉप होता, तिथंच थांबायचं होतं. तर आता इथे मी निघाली आहे ऐरोली. तर इथे बघा ऐरोली स्टेशनला फायनली उतरले आणि पूर्ण जो प्रवास आहे ना तो उभं राहूनच केला होता. म्हणजे जसं मी स्टेशनवर पोहोचले तसं उभीच होते, ते आत्तापर्यंत उभीच होते. मग फायनली मी ऐरोली स्टेशनला उतरल्यावरती थोडा वेळ बेंचवरती बसले, तेव्हा जरा मला बरं वाटलं. आणि त्यानंतर स्टेशनच्या बाहेर आले तर इथे ना बघा नवी मुंबईचा लोगो लावलेला आहे पाठीमागे, पण कॅमेरा ना फ्रंट साईडने यूज केला होता. इथे बघा आत्ता तर नवी मुंबईचा लोगो ना अगोदर उलटा दिसला, कारण फ्रंट साईडचा कॅमेरा यूज केला होता. त्यानंतर बॅक साईडचा कॅमेरा यूज करून तुम्हाला तो लोगो व्यवस्थित दाखवला. त्यानंतर ना हॉस्पिटलमध्ये आले आणि हॉस्पिटलमध्ये मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. त्यानंतर मग थोड्या वेळाच्या नंतर बाईचं ना एम आर आय करायचं होतं आणि त्यासाठी त्यांना इथे लॅबमध्ये आणलं होतं आणि तिथे लॅबमध्ये थोडासा व्हिडिओ शूट केला. त्यानंतर इथे बाहेर हॉस्पिटलमध्येच बसले होते, तर तिथं थोडासा व्हिडिओ शूट केला. आणि त्यानंतर मग आता इथे वाजलेले आहेत तीन आणि मी आले आहे ठाणा स्टेशनला, कारण की घरी दोन मुलं आहेत, त्यामुळं ना मला ॲक्च्युली मला तिथं थांबायचं होतं बाईजवळ, पण ना हे दोघंजणं वैभव आणि अनुष्का घरी एकटेच होते, त्यामुळं मला रिटर्न यावं लागलं लगेच. आणि जसं जसं वेळ होईल, जसं जसं संध्याकाळ होईल तसं तसं तर गर्दी जास्तीच वाढणार, त्यामुळं मग मला तीन वाजताच मी निघाले तिथून. तर फ्रेंड्स, आता हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते.
पण मी आजच्या व्हिडिओचं ना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा असं काहीच बोलणार नाही. फक्त एवढंच करा, होत असेल तर की चांगल्या सदिच्छा द्या, चांगल्या शुभेच्छा द्या, ज्यामुळे माझी नणंद लवकरात लवकर व्यवस्थित होईल आणि त्या जशा होत्या तशा व्यव व्यवस्थित होतील. आणि पुण्य कमवल्यामुळे जर आपलं संकट दूर होतं ही म्हण जर खरी असेल तर मग माझ्या नंदेने भरपूर पुण्य कमवलेलं आहे, त्यांनी भरपूर लोकांना मदत केलेली आहे, त्यामुळं त्या लवकरात लवकर बऱ्या झाल्या पाहिजे आणि ही म्हण खरी झाली पाहिजे. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.